नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. युवक कॉंग्रेसच्या कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड. पुण्यात युवक काँग्रेसकडून काढण्यात आलेल्या मोर्चावर पोलिसांकडून कारवाई करण्यात आलेली आहे. यावेळी आंदोलन आणि पोलिसात धरपकड झालेली बघायला मिळाली. एम पी एस सी मुलांची परीक्षा होत आहे, मात्र निकाल वेळेत लावत नाही, नोकऱ्या देत नाही, मनमानी कारभार हे सरकार करत आहे, असा आरोप युवक काँग्रेसनं केलाय. बेरोजगारी विरोधात युवक काँग्रेसनं पुण्यात मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्यासाठी पुण्याहून मुंबईकडे हा मोर्चा निघाला होता. मात्र अचानक या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. यावेळी पोलिसांनी आंदोलन कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू करत आक्रमक पवित्रा घेतल्याचं बघायला मिळालं. शेवटी पोलिसांनी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय.